महाराष्ट्राचं राजकारण शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय कदाचितच पूर्ण होऊ शकेल. पन्नास वर्षांहून अधिक काळ महाराष्ट्र, भारतच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती गाजलेले एक नाव म्हणजे शरद पवार. शरद पवारांवर राजकीय आरोप प्रत्यारोप करताना विरोधक त्यांना टार्गेट जरी करत असले तरी सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध जपणारा नेता अशी शरद पवारांची ओळख. शरद पवार तसं तर राजकारणामध्ये फार सिरियस असे नेते. गाव पातळीवरचं राजकारण ते विक्रमी वेळा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, I C सीचे अध्यक्ष अशी बरीच बिरुदं पवारांच्या नावापुढं लागलेली आहेत. पण राजकारणात सिरियस असलेले पवार अनेकदा खेळीमेळीचं वातावरण तयार करताना दिसतात. हळूच टोले लगावणे, शालजोड मारणं तसंच हास्यकल्लोळ माजवण्यात देखील त्यांचा हातखंडा आहे. ते जेवढे मुख्यधारेच्या राजकारणात चर्चेत असतात तेवढेच ग्राउंडवर उतरून प्रत्यक्ष काम करण्यावरही त्यांचा जास्त भर असतो. अगदी या वयातही, अर्थात असं त्यांना म्हटलेलं आवडत नाही, तरीही या वयात त्यांचा जो जज्बा आहे तो भल्या भल्यांना लाजवणार आहे. यात शरद पवारांचा एक भन्नाट किस्सा या किस्से खुर्चीच्या या शोमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. आपण Mumbai Tak बघताय आणि मी निलेश. शरद पवारांकडं काय काय स्किल आहेत म्हणजे राजकीय, सामाजिक आणि सर्व क्षेत्रातली याची अनेकांना कल्पना आहेच. मात्र त्यांच्या ड्रायव्हिंगच्या भन्नाट स्किलचा हा किस्सा आहे, तो देखील सोळा सीटर टेम्पो सुसाट वेगाने चालवण्याच्या स्किलचा. आता तुम्ही म्हणाल हे कधी झालं, कुठे झालं आणि कसं झालं. पावसाळ्याचे दिवस होते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू होता. एक दिवस पेरणे वाल्हे गोलाई परिसरामध्ये गारपीट झाली. तिथं मोठं नुकसान झालं होतं. शरद पवार त्यावेळी विरोधी पक्षनेते होते. त्यावेळी सुशील कुमार शिंदे हे अर्थमंत्री होते. नुकसानबाधितांना कमी मदत मिळाल्यामुळं शरद पवारांनी त्यांना फोन लावला आणि म्हटलं, काय तुम्ही गरिबांची चेष्टा करताय, शेळी मेली तर शंभर रुपये नुकसान भरपाई देताय, किमान हजार दोन हजार तरी मदत करायची ना, असं पवारांनी शिंदेंना थेट बजावलं. आणि एवढं बोलून ते थांबले नाही तर त्यांच्यातला ग्राउंडवरचा कार्यकर्ता यावेळेस लगेचच कामाला लागला. मग ते काही सहकाऱ्यांसोबत घटना घडलेल्या ठिकाणी निघाले. तिकडे काही कारणानं पवारांची गाडी जी होती ती जात नव्हती. मग तिथं एक सोळा सीटरचा टेम्पो उभा होता. तो जो सोळा सीटरचा टेम्पो आहे तो त्या ठिकाणी जाऊ शकत होता असं काही लोकांनी त्यांना सांगितलं. मग काय, पवारांनी आपली गाडी तिथंच सोडली आणि त्या टेम्पोनं त्या ठिकाणी जाण्याचं त्यांनी ठरवलं. स्वतः शरद पवारांनी हा टेम्पो चालवायला घेतला. आपल्या एका सहकाऱ्याला त्यांनी सांगितलं की तू पुढं माझ्यासोबत बस. आणि मग पवारांमधला मायकल शुमाकरच जागा झाला. इतक्या जोरात पवारांनी हा टेम्पो चालवायला सुरुवात केली की अक्षरशः धडाधड असे आवाज येऊ लागले आणि टेम्पो अक्षरशः उडत होता. त्यांच्यासोबत बसलेल्या लोकांचं डोकं जे आहे ते टेम्पोच्या टपाला आदळत होतं. सोबत बसलेले लोक त्यांना सांगत होते, साहेब अहो गाडी चालवताय का विमान चालवताय?
तर त्यावेळेस पवार त्यांना म्हणाले की पवारांना असल्या गाड्या हळूहळू चालवायला जमतच नाहीत. हा किस्सा सांगितला होता पत्रकार सुधीर भोंगळे यांनी. पवारांच्या भाषणांचा संग्रह असलेलं नेमकची बोलणे या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा होता आणि या सोहळ्यामध्येच भोंगळे यांनी हा किस्सा सांगितला होता. बरं, ज्यावेळेस हा भोंगळेंनी किस्सा सांगितला त्यावेळेस स्वतः शरद पवार देखील मोठमोठ्यानं हसत होते आणि सोबत बसलेले खासदार संजय राऊत, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, छगन भुजबळ, सुप्रिया सुळे सोबतच साहित्यकार रंगनाथ पठारे, कवी किशोर कदम यांच्यासह सगळा हॉल जो आहे तो हा किस्सा सांगितल्यानंतर लोटपोट झाला होता. तर मग मंडळी, कसा वाटला हा किस्सा हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला असे काही कुठल्या आणखी नेते मंडळींचे किस्से आठवत असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.